हो हो तात्या, हो हो, काय करू राहिले तुम्ही? सोडा सोडा सोडा. हो हो हो. अहो तुम्ही सोडा, ऐका जरा इकडे. तुम्ही एवढं कम खचून चालले, तुम्ही एवढं नका ना खचून जाऊ. काही नाही, आज ना आज नाही तर उद्या होईल, एवढं काय टेन्शन घेता? मी शहरामध्ये जाईन, काही धंदा पाणी काही व्यवसाय करीन, मी दोन पैसे कमवून आणीन. पण तुम्ही काय एवढं जीवावर गुन्हे आल्यासारखं करू राहिले?
का नको करू पिंट्या असं? एक महिना झाला अतिवृष्टी होऊन पाणी आटाचं नाव घ्यायना. सरकारने शेतकऱ्याला खोटे आश्वासन दिले, तुम्हाला दिवाळीपर्यंत तुमच्या खात्यामध्ये पैसे वर्ग करू, एक रुपया यायचं येईना. आज तुझ्या बहिणीचे मुलं आले, त्यांना उद्या कपडे घ्यायला पैसे नाही. आत्महत्या करू नको तो काय करू? ते आज व्यथा आहे ही सरकारपर्यंत पोहोचत नाही.
तात्या तुम्ही नका टेन्शन घेऊ, आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून सरकारपर्यंत आपली व्यथा नक्की मांडू आपण. हॅलो, कोण पत्रकार आहेत का तुम्ही? अर्जंट आपल्या बांधावरती या. हा या लवकर या.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर माळी आज आहे शेतकऱ्याच्या बांधावर. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेऊयात खऱ्या अर्थाने काय आहे शेतकऱ्याची व्यथा. बाबा, कशी आहे आपली दिवाळी आता साजरी? कशी दिवाळी करताय आपण आपली?
कशी आहे आमची दिवाळी? ना राहिली सोयाबीन, ना राहिला कापूस, ना राहिली बाजरी. कशी आमची होणार दिवाळी साजरी? जरा पाहना साहेब, जरासा पाहना साहेब. दोन एकर कपाशी माझी पाण्यात आहे. एक महिना झाला अतिवृष्टी होऊन पाणी आटाचं नाव घेत नाही. जरा पाहना साहेब. राजकारणाची चर्चा सगळ्यांच्या दारात आहे, हे दुःख फक्त शेतकऱ्याच्या उरात आहे. जरा पाहना साहेब. शेतकरी मरणाच्या दारात आहे आणि दिवाळी फक्त पुढाऱ्याच्या आणि नेत्याच्याच घरात आहे. अर्ध पीक आमचं पाण्यात आहे, उरलेलं पीक आमचं चिखलात आहे. जरा पाहना साहेब, जरा पाहना. दिवाळी फक्त पुढाऱ्याच्या नेत्याच्या दारात आहे, हे दुःख फक्त शेतकऱ्याच्या उरात आहे. जरा पाहना साहेब, जरा पाहना. असा कसा रे विठ्ठला, असा कसा रे विठ्ठला, शेतकऱ्याच्या जीवावर उठला. हाती आलेला घास तू सारा पाण्यात लोटला, पाण्यात लोटला विठ्ठला, पाण्यात लोटला. जरा पाहना साहेब.
शेतकरी मित्र, आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या बांधावर येऊन शेतकऱ्याची परिस्थिती बघितलेली आहे. खऱ्या अर्थाने ह्या शेतकऱ्यावरती क- आत्महत्येची वेळ आलेली आहे. पण बाबा मामा, याच्यामध्ये आत्महत्या हा शेवटचा पर्याय नसून आपण पुन्हा कंबर कसली पाहिजे, पुन्हा उभं राहिलं पाहिजे. हीच आपण याच्यामधून उभा राहून कष्ट करून पुन्हा नव्यानं आपलं आयुष्य सुरू केलं पाहिजे. आणि हा व्हिडिओ लवकरात लवकर शासनापर्यंत पोहोचण्याचं आपण काम करू आणि जी काही मदत होईल डीबीटी पोर्टलच्या माध्यमातून शासनाने लवकरात लवकर करून द्यावं अशी आपण शासनाला विनंती करूयात. धन्यवाद.